नमस्कार. या जगामध्ये स्वतःला प्रसंगानुसार स्वतःला बदल करून घ्यावा लागतो. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे, तसा आपण स्वीकारतो. जसं पहा, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे क्रमाक्रमाने येणारे तीन ऋतू आहेत. जसं वात, पित्त, कफ. प्रकृती ही आपली पंचमहाभूताने आहे. पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाश. पृथ्वी ही आपली स्थैर्य, जल हे रसपूर्ण, अग्नि ही ऊर्जा, वायू हा प्राण, आकाश जे सर्वव्यापक आहे, शब्द, शब्दातीत, मन हे सदोदित आणि संपूर्ण आयुष्यभर आपल्या सोबत असते. प्रत्येक प्रसंग हा सारखा नसतो, प्रत्येक वेळ सारखी नसते. समुदायात वेगळं मन असतं, एकांतात आपलं स्वतःचं नियोजन असतं. नियोजनाला एक विशेष किंमत असते. आपण ठरवतो आपल्याला नेमकं हवंय का, इच्छा म्हणजे काय, इच्छेनुसार आपलं मार्गक्रमण असतं, जीवनक्रम असतो. त्याला स्मार्ट वर्क आहे म्हणावं लागेल, कारण कर्म साधना ही मनाच्या निश्चयतेवर अवलंबून असतात. कुठून सुरुवात, कुठं शेवट, पण क्रिया, कर्म आणि साधना ही जीवनामध्ये यशस्वी करण्यासाठी प्रत्येक वेळेला आपल्या मनाला उल्हासित करते. ती एक दैवी संपदा. आपण जनमानसात असतो तेव्हा अनेकाचं ऐकत असतो आणि ऐकण्यात राहतोच असं अजिबात नाही, कारण ऐकावे जनाचे, करावे मनाचे. तर अनेक लोकांचे व्यक्त झालेले भाव तात्कालिक आणि क्षणभर बरं वाटत, यापेक्षा दुसरं काही नसतं.
मनुष्य फुलत जातो, बहरत जातो, विकसित होतो. तो मनाच्या बालस्वरातून. स्वर हा अंतरीचा भाव आहे. गायन वादन हा कलेचा प्रांत आहे, संगीताचा प्रांत आहे. परंतु प्रत्येक माणसामध्ये स्वर लपलेला असतो, तो गुणगुणत असतो. गाणं आयुष्याचं, जगण्याचं. तो आपण म्हणतो ना, त्याला सूर लागला आणि तो यशस्वी झाला. यशाचं हे असंच संगीत आहे, यशाचाही असा स्वर आहे. तो आपण साध्य करण्यासाठी प्रयत्नशील असतो. वय कोणतंही असू द्या, इच्छा तेथे मार्ग, मार्ग तेथे क्रमण होणारं आयुष्य. नमस्कार, शुभ संध्या.